नमस्कार मित्रांनो, दोन हजार तेवीसपासनं भारतात खास करून ज्यांची शेअर बाजारात गुंतवणूक आहे अशा लोकांच्या घराघरात चर्चेला गेलेला विषय हिंडेनबर्ग रिसर्च, ज्यांनी गौतम अदानी यांचे मोदी सरकारशी घनिष्ठ संबंध असून कशा प्रकारे अदानी कंपनीतले गैरव्यवहार, कथित गैरव्यवहार याच्यामुळे गुंतवणूकदारांचं नुकसान होत आहे असं सुचवणारा एक संशोधन अहवाल प्रसिद्ध केला पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीस. हे आता बरोबर दोन वर्ष या घटनेला पुढच्या आठवड्यात पूर्ण होतील. त्या हिंडेनबर्ग रिसर्चनी आपल्या दुकानाचं शटर बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार कारभार स्वीकारण्यापूर्वी अवघे चार दिवस असताना हिंडेनबर्गनी आपली कंपनी, आपली फर्म गुंडाळण्याचा निर्णय घेतलेला आहे. असं करण्यामागे त्यांनी म्हणजे या क्षेत्रात आपल्याला कोणी धमकावलेलं वगैरे नाही आहे, आपल्यावर कोणाचा दबाव नाही आहे हे त्यांनी स्पष्ट केलं आहे. पण दुसरीकडे हा जो सगळा शॉर्ट सेलिंगचा खेळ आहे हा खूप जोखमीचा आहे आणि त्याच्यापेक्षा एक काही वेगळं करिअर ज्याच्यामध्ये जोखीम कमी आहे वगैरे असं करण्याचा आपला प्रयत्न आहे. म्हणजे जे करायचं होतं ते साध्य झालंय आणि त्यामुळे आपण दुसरं काहीतरी करणार असल्याचं सूचित करून त्यांनी की आपलं उद्दिष्ट पूर्ण झालं आहे. आता उद्दिष्ट पूर्ण झालंय म्हणजे नेमकं कोणतं उद्दिष्ट पूर्ण झालंय, तर त्याच्यावरच हा व्हिडिओ करणं क्रमप्राप्त ठरतं. कारण ज्या हिंडेनबर्गच्या नावाने त्याच्या आधारावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे विदेशी मूळ असलेले युवराज राहुल गांधी यांनी दोन हजार चोवीस सालची निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला, त्यांना आता बरीच उत्तरं द्यावी लागणार आहेत. सुरुवातीला सांगतो, हिंडेनबर्ग इथे फार महत्त्वाचं नाही आहे. हिंडेनबर्गच्या आडून गोळी चालवणारा दुसराच कोणतरी आहे आणि त्यांनी गोळी चालवल्यावर हाकाटी करणारे तिसरेच आणखीन कोणतरी आहे.
आणि त्यामुळे हे प्रकरण नीट समजून घेणं आवश्यक आहे. अमेरिकेमध्ये शॉर्ट सेलिंग ही गोष्ट कायदेशीर आहे, त्याच्यावर काही बंदी वगैरे नाही आहे. शॉर्ट सेलिंग म्हणजे काय करायचं, तर समजा अशा ज्या संशोधन कंपन्या असतात त्या शेअर मार्केटमध्ये नोंदणीकृत वेगवेगळ्या कंपन्यांच्या समभागांच्या भावाकडे लक्ष ठेवतात. हा भाव किती वाढला आहे, किती कमी झाला आहे, आणि जर त्यांना असं लक्षात आलं की एखाद्या कंपनीचा भाव अनैसर्गिक पद्धतीने वाढलेला आहे तर मग ते त्यांच्या रडारवर आणतात आणि मग त्याच्यावर कधी महिने कधी वर्षाहून जास्त काळ संशोधन करून या कंपनीमध्ये सगळं काही आलबेल नाही आहे असा अहवाल ते प्रसिद्ध करतात. नुसता अहवालच प्रसिद्ध करत नाहीत, हा अहवाल प्रसिद्ध केल्यानंतर तातडीने ते त्या कंपनीचे शेअर खूप मोठ्या संख्येने विकतात. सौद्यामध्ये तुमच्या खिशात तुमच्याकडे त्या शेल शेअरची मालकी असायची गरज नसते, तुम्ही शेअर विकता, तो अहवाल प्रसिद्ध झाल्यावर त्या कंपनीच्या शेअरचं भाव खूप मोठ्या प्रमाणावर पडतात आणि मग पुन्हा तुम्ही या कंपनीचे शेअर खरेदी करतात. म्हणजे मी समजा एक कोटी शेअर विकले दोन हजार रुपयांना आणि तेच शेअर त्या कंपनीच्या भावामध्ये आठ टक्के, दहा टक्के, वीस टक्के भाव घसरल्यानंतर मी पुन्हा ते शेअर समजा पंधराशे रुपयाला खरेदी केले तर एक कोटी शेअर गुणिले पाचशे रुपये म्हणजे पाचशे कोटी रुपयांचा फायदा मला झाला. म्हणजे मी वर्षभर अभ्यास करून तपास करून जो संशोधन अहवाल बनवला त्यातून मला पाचशे कोटीचा फायदा झाला. म्हणजे याच्यामध्ये हात कोणाचे पोळतात, तर त्या कंपनीमध्ये तिच्या समभागांमध्ये ज्या कोणी सामान्य गुंतवणूकदारांनी गुंतवणूक केलेली असते त्यांचं वीस टक्के मूल्य कमी झालं तर हा किती मोठा फटका आहे याचा तुम्ही हिशोब करू शकता. असं म्हटलं जातं की या हिंडेनबर्ग अहवालामुळे अदानी समूहाचे जे प्रवर्तक आहेत, अदानी कुटुंबीय आहेत, त्यांचं साधारणतः दीडशे अब्ज डॉलरचं नुकसान झालं. त्यांच्या अदानी कंपनीचे वेगवेगळे जे समभाग होते ते एवढ्या मोठ्या प्रमाणावर घसरले की त्यांचं मालमत्ता, ते अर्थात ही आभासी मालमत्ता असते, आज कमी आहे उद्या वाढू शकते, परवा पुन्हा कमी होऊ शकते, ते जवळजवळ दीडशे अब्ज डॉलरनी कमी झालं. सामान्य गुंतवणूकदारांचे हात पोळले. पण तरी देखील या संशोधन कंपन्यांचा असा दावा असतो की आम्ही जे करतो हे समाजाच्या हितासाठी करतो. कारण अशा प्रकारे जर एखादा फुगा कृत्रिमरित्या फुगवला असेल आणि जर तो आम्ही फोडला तर ठीक आहे, काही लोकांचं नुकसान होतं, पण तो फुगा आणखीन मोठा होऊन फुटून त्याच्यात लाखो लोकांचं नुकसान होण्यापेक्षा हजारो जणांचं नुकसान झालं तर काही हे समाजाच्या हिताचं आहे वगैरे असं म्हणून ते स्वतःच्या कामाला सोनेरी मुलामा देखील चढवतात.
आणि अशा प्रकारे हिंडेनबर्ग, ज्याची स्थापना दोन हजार सतरा साली झाली, त्यांनी वेगवेगळ्या कंपन्यांना लक्ष्य केलं होतं. त्यांनी लक्ष्य केलेल्या कंपन्यांमध्ये अनेक कंपन्यांचे, काही कंपन्या तर बंदच पडल्या, काहींची ऐंशी टक्के घसरण झाली, काहींची सत्तर टक्के घसरण झाली. अदानी उद्योग समूहाच्या बाबतीत बोलायचं तर अदानी एंटरप्राइजेस जी त्यांची फ्लॅगशिप कंपनी आहे त्याचे समभाग साठ टक्क्यांनी पडले, अना अदानी ग्रीन एनर्जी पन्नास टक्क्यांनी पडले, अदानी पॉवर तीस टक्क्यांनी पडले, अदानी पोर्ट्स बेचाळीस टक्क्यांनी पडले, अदानी टोटल गॅस अठ्ठावन्न टक्क्यांनी पडले, अदानी विलमार तीस टक्के पडले, अदानी ट्रान्समिशन अठ्ठेचाळीस टक्के पडले. अर्थात हे त्यावेळेला पडलेले भाव आहेत, आता त्यातले अनेक शेअर पुन्हा सावरलेले आहेत. पण याचंच भांडवल करून राहुल गांधींनी जो तमाशा देशामध्ये केला की कशा प्रकारे गौतम अदानी आणि नरेंद्र मोदी हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, हे दोघं नाहीत, हे एकच आहेत. आणि म्हणून काहीतरी त्यांना मोदानी म्हणून काहीतरी, आता मोदानी नाव कसं काय त्यांनी काढलं माहिती नाही, पण मोदानी म्हणून त्यांनी नाव घ्यायला सुरुवात केली. भारत सरकारने या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ सेबीची चौकशी लावली, पण तरी देखील या लोकांचं त्यांनी समाधान झालं नाही. राहुल गांधी सातत्याने याच्या विरुद्ध सीबीआय चौकशी लावली पाहिजे, जेपीसी जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची स्थापना केली पाहिजे आणि त्याच्यात साक्षात पंतप्रधानांना बोलवून राहुल गांधी पंतप्रधानांना प्रश्न विचारणार. म्हणजे कांगारू कोर्ट उभं करण्याचा यांचा डाव होता. आता याच्या मागे कोण होतं ते कदाचित कायम गुलदस्त्यातच राहील, कारण जसे म्हणलं की अशा प्रकारे शॉर्ट सेलर आहेत ते अमेरिकेत आहेत आणि ते जे करतात ते कायदेशीर आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा रिसर्च करत असता तेव्हा तुम्ही शेअरला हात लावत नाही, तुमचा रिसर्च पब्लिश झाल्यावर तुम्ही विकता आणि खरेदी करता. पण जर त्या शॉर्ट सेलरच्या मागे दुसरेच कोणतरी खेळाडू असतील आणि त्यांनीच आधीच ते शेअर विकले असतील तर त्यांनी कमावलेल्या पैशाचं काय, हा एक मुद्दा होतो. त्याच्या मागे कदाचित पैसेवाले लोक नसतील, म्हणजे ज्याच्यातनं त्यांना पैसा कमवायचा आहे असे लोक नसतील, पण ज्याच्यातनं त्यांना एखाद्या देशाचं नुकसान करायचं आहे, एखाद्या सरकारला पाडायचं आहे आणि तिकडे नवीन सरकार आणायचं आहे, असे जे चाळे ज्यांना करायचे त्यांनी समजा अशा एखाद्या शॉर्ट सेलरला हाताशी धरलं तर काय. आणि अदानींना लक्ष करणं तर स्वाभाविकच होतं, कारण भारताचे जे दोन महत्त्वाकांक्षी प्रकल्प याच्यामध्ये भारत सहभागी आहे, आयमेक कॉरिडॉर आणि I to you to. बांगलादेशचा विषय, बांगलादेशमध्ये अदानींनी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली आणि बांगलादेशचं सरकार त्यानंतर कशा प्रकारे पाडण्यात आलं, कशा प्रकारे तिथे क्रांती घडवण्यात आली आणि तिकडनं नवीन सरकार आल्यावर त्यांनी देखील अदानींच्या प्रकल्पाला लक्ष केलं. अदानींनी इस्रायलमध्ये हायफा बंदर विकत घेतलेलं आहे आणि हेच बंदर भारताला संयुक्त अरब अमिराती, सौदी अरेबिया, जॉर्डन मार्गे युरोप आणि अमेरिकेशी जोडणार आहे. आणि हे हायफा बंदर भारत जो चीनच्या बेल्ट रोड प्रकल्पाला पर्याय निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे त्याच्या केंद्रस्थानी हे हायफाचं बंदर आहे.
आणि त्यामुळे याच्या मागे नेमके कोणते लोक आहेत, त्याच्यामध्ये जॉर्ज सोरोस सारखे लोक आहेत का, की ज्यांना भारतात सरकार उलथवून टाकायचंय. जेव्हा इलॉन मस्क जर्मनी आणि फ्रान्समध्ये आणि ब्रिटनमध्ये सरकार बदलावा मागणी करतो, तेव्हा या पुरोगाम्यांच्या सगळीकडे मुंग्या डसतात. पण हे जेव्हा जॉर्ज सोरोसच्या माध्यमातून, इतरांच्या माध्यमातून अशा प्रकारचे चाळे इतर देशात करतात, अनेक देशात त्यांनी सरकारं उलथवलेली आहेत. भारतातही उठाव करायचा, क्रांती आणि त्याला क्रांती वगैरे गोड नाव द्यायचा हा डाव त्यांचा पहिल्यापासून होता. आणि त्याच्यासाठी राजकीय नेत्यांना हाताशी धरायचं, माध्यमांना हाताशी धरायचं, ज्याला सिव्हिल सोसायटी म्हणतात अशा सगळ्या संघटनांना हाताशी धरायचं. या सगळ्याचं हे हिंडेनबर्ग हे एक हिमनगाचं टोक होतं. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार आल्यावर ही गोष्ट नक्की आहे की जे अमेरिकेतलं डीप स्टेट आहे, जे जॉर्ज सोरोस आणि या सगळ्या लोकांचा त्याच्यामागे सहभाग आहे, या सगळ्यांच्या मागे ट्रम्प सरकार लागणार. त्यांना काही भारतासाठी पडलेलं नाही आहे, त्यांना स्वतःची पडलेले आहे. कारण याच लोकांनी मीडिया पार्ट म्हणून कंपनीचा रिपोर्ट आलेला, त्याच्यात आपल्याला आठवत असेल की जगभरातल्या आघाडीच्या वर्तमानपत्रांना त्यांनी एकत्र केलं होतं आणि त्याचं एक ऑर्गनाइज क्राईम आणि करप्शनच्या विरोधात सिंडिकेट म्हणून त्यांनी तयार केलं होतं. आणि अमेरिकेत डेमोक्रॅटिक पक्षाचं सरकार असताना हे लोक अमेरिकन सरकारविरुद्ध टीका करत नव्हते. डोनाल्ड ट्रम्पचं सरकार आल्यावर जॉर्ज सोरोसच्या पैशाने आणि ज्याच्यात अमेरिकन सरकारचाही पैसा लागलाय, अशी संघटना ट्रम्प सत्तेवर आल्यावर त्यांच्याविरुद्ध देखील टीका करायला लागली. आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प पुन्हा सत्तेवर आल्यावर अशा प्रकारच्या डीप स्टेटची चौकशी लावणार हे उघड आहे. आणि म्हणून म्हणलं की ट्रम्प सरकार येण्याच्या आधी तीन चार दिवस जर हे लोक आपल्या कंपनीचा गाशा गुंडाळत असतील तर हे नक्कीच संशयास्पद आहे. याच्या मागे नेमकं कोण दडलेलं आहे? आणि याच्याबाबत उल्लेख करायचा झाल्यास अदानीचे एक वरिष्ठ अधिकारी आहेत, group C F O Adani समूहाचे, ज्यांचंही नाव या सगळ्या अहवालात घेण्यात आलं होतं, त्यांनी एक ट्विट केलेलं आहे, कितने गाझी आये कितने गाझी गये. आणि पुढे त्यांनी म्हणलंय, कारण ते शीख आहेत, म्हणजे पगडी आणि हे न घातलेले केश, ते केशधारी शीख असतात आणि दुसरे म्हणजे पगडी न घालणारे शीख असतात, तशा प्रकारचे शीख आहेत. आणि त्यांना त्या पंजाबची आठवण, जिकडनं देशावरची सगळी इस्लामिक आक्रमणं त्या सगळ्या बेल्टमधनं अमृतसर जवळनं झाली, आणि त्यामुळे त्याच्याबद्दल त्यांनी बोलताना म्हटलंय कितने गाझी आये कितने गाझी गये. याच्याबद्दल त्यांनी बोलताना एक गोष्ट त्यांनी सांगितलेली आणि ती महत्त्वाची आहे. त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की मी इतिहासाचा विद्यार्थी आहे आणि मी पंजाबमधनं येतो आणि त्यामुळे मला याचं अजिबात आश्चर्य वाटत नाही. पुढे ते म्हणतात, जालियनवाला बाग हत्याकांडातही गोळ्या चालवा असा आदेश देणारा एक गोरा होता. जनरल डायर गोरा होता, त्यांनी आदेश दिले, पण गोळ्या चालवणारे भारतीय लोक होते, आपल्या रक्ताचे लोक होते, आपले लोक होते. आणि त्यामुळे मला माझ्याच देशातल्या लोकांकडनं, ज्यांनी हे सगळे अदानी प्रकरणावर धिंगाणा घातला होता, त्याचं नाव नाही घेतलं, पण त्यांच्याबद्दल मला अजिबात आश्चर्य वाटत नाही. A white person gave an order that some Indians should fire is a possibility. म्हणजे बघा, कोणीतरी गोऱ्यांनी हे आदेश दिले आणि त्या गोऱ्याच्या तालावर नाचणारे इथले अर्ध गोरे, म्हणजे जे भारतीय म्हणवणारे, जनेऊधारी ब्राह्मण म्हणवणारे, पण प्रत्यक्षात गोऱ्या कातडीचे लोक असल्यास, काळ्या कातडीचे पण स्वतःला गोऱ्या कातडीचे समजणारे लोक असल्यास आश्चर्य वाटणार नाही. याबाबत हे लोक सर्वोच्च न्यायालयात गेले होते, जनहित याचिका दाखल केली होती. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने तेव्हा त्यांच्या चपराक हाणली होती आणि सांगितलं होतं की सेबीने जो अहवाल, म्हणजे सेबीने जे काम केलंय ते संशय घेता येऊ शकत नाही, याच्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी लावा, ही कमिटी नेमा, सी बी आय चौकशी लावा. या सगळ्या मागण्या धनंजय चंद्रचूड अध्यक्ष असलेल्या म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने फेटाळून लावल्या होत्या. बाकीच्यांनी अदानी अदानी करणं कमी केलं, पण राहुल गांधी अजूनपर्यंत अदानी अदानी करत बसलेत. आत्ता या अमित शहांचा जो आत्ता एपिसोड झाला की त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान वगैरे केला, अशा प्रकारच्या बातम्या चालवण्यात आल्या, त्याच्यातही राहुल गांधींनी आंबेडकरांच्यातही अदानी शोधला आणि त्यामुळे हिंडेनबर्गचं दुकान बंद झालं, त्यांचं शटर बंद झालं. पण हिंडेनबर्गच्या नावानी स्वतःचं राजकीय दुकान चालवणाऱ्यांचं काय, हा प्रश्न विचारणं आवश्यक आहे. मला खात्री आहे की मोदी सरकार त्यांची काही चौकशी लावणार नाही, कारण आपल्याकडे एक अलिखित नियम आहे. पण लोकांनी या सगळ्या गोष्टींच्या परिप्रेक्ष्यातनं या हिंडेनबर्गच्या अहवालाकडे बघणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.